चेअरमन सन्मान्य कैलास शेठ आहेत कैलास शेट आज या ठिकाणी राजकीय इलेक्शन चे रणधुमाळी चालू झालेल्या आहे बेल्हे गावामध्ये पंचायत समिती जिल्हा परिषदेचे दावेदार कोण कोण आहेत अजून एकही इच्छुक दिसानी सगळे कोमात गेलेले एवढं मोठं बेल्ले गाव आहे जेएडपी साठी इच्छुकांची संख्या किती पाहिजे बाजूच्या गावातून पाच पाच सहा सहा लोक जेडपी साठी इच्छुक आहेत आणि जिथे बेले बेल्ले गाव बेल्हेगाव एक कॅन्डिडेट साठी इच्छुक भेटानी तर लांब पंचायत समितीला सुद्धा माणूस भेटतात ही शोकांची काय वेगळे गावायची आणि काय तर येतात का ती नेते मंडळी म्हणजे आमच्या तालुक्यातले वजन आहे आणि पुणे जिल्ह्यात आमचं वजन आहे आमच्या शब्दाला किंमत आहे आमच्या शब्दाला खूप कामं द्यात काय काम होत्या तुमची योग्यता आहे का जेएडपी लाडवायची पंचायत समिती तर खूप लांबची एकही उमेदवार नाही एकही योग्यतेचा दिसत नाही आज तालुक्या जिल्ह्याचं राजकारण करणार एकही नेते मंडळी फक्त फेकचे बाकी काही कामाचे नाहीत यांच्यात गट्स नाही निवडणूक लढवायची गट्स असते एवढ्या दिवसामध्ये ना लोकांना लोकांच्या गाठी घेऊन येणा समाजा पुढे आली असते आम्हाला झेडपी किंवा पंचायत समिती लाडवायची म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं बेल्ल्याचे पुढारी निष्क्रिय आहेत हो नक्की एकशे एक टक्का त्या पात्रतेचे नाही धन्यवाद कैलाश